धन्यवाद आल्याबद्दल.
हे काय?
श्रेयस दादा, भाई तू डेंजर आहे, तू काय पण करतो.
मेले नावाने सगळे काय? तोबा दाखव, तोबा दाखव. काय रे, काय? ड्रेस आहे, हिरोईनचा ड्रेस. ड्रेस बघ, ड्रेस बघा. जशी वालवंडन चाली.
हो गाईज, स्वागत आहे तुमचा परत एकदा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. जसा की मी बोललेलो रिशूट लागणार आहे, तर ते रिशूट आज आहे आणि पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करू नका. आता आपल्याला सामान घ्यायचं आहे, मग लोकेशनला जायचं आहे, डान्सर वगैरे सगळे गेलेले आहेत, तर आपण पण जाऊया. आणि इकडे सहेले शाळेला वस्तू घ्यायला काय घेते?
मॅकच्या लव्ह स्टोरी मध्ये फटाके फोडायचे.
अरे देवा, लव्ह स्टोरीमध्ये फटाके
म्हणजे जरासं गाजवाच आहे.
भांडणं लावून द्यायचे आहेत काय?
भांडण नाही, खुशी के माहोल गाने के चेहरे पे मुस्करे ना लावे.
चिकना दिसतोय रे.
अरे यार, मैं वैसे हुई तुम्हाला दिसत नाही फक्त.
तर काही ज्यांनी विटा विटा काय त्या विटा माऱ्या घेतल्यात, आता हे फटाके घेतलं आणि काही भरपूर काय काय घेतलंय.
अजून भरपूर काय काय घेतलंय, बघत राहा. काही मॅकचे लव्ह स्टोरीसाठी हार घ्यायला आलोय.
हार, नारळ, श्रीफळ
सक्सेसच करतो ती स्टोरी आज.
कॅमेरालाच घालायचे.
नाही यार, हे लव्ह स्टोरीला आहे, गुलाबाच्या फुलासकट. किती आले का?
लात मार, लात मार, लात मार, बस, परत थांबू नकोस, तू कंटिन्यू करत राहा. राहू दे, नको काढूस.
फायनली आमचा रिशूट लागलाय. कसं वाटतंय मॅकदा तुला?
मला आता वाटतंय की रिशूट लागल्यावरती जाम खर्च होतो, ही गोष्ट खरी आहे. आता समजलं, जेव्हा स्वतः करतो माणूस तेव्हा समजतं. आणि रिशूटचा काय सीन असते माहिती आहे का, पैसे तर जातातच, पण वेळ जी असते ना ती महत्त्वाची असते आणि ती वेळ निघून गेलेली आहे आमचा. म्हणून अजून 10 दिवस आम्ही लेट झालो त्या रिशूटमुळे, कारण की किती 7-8 दिवस तर पाऊसच पडत होता आणि त्यांनी 6 दिवस मी ॲडमिट झाला. आणि आमची हिरोईन इकडे आहे, दाखवतो अक्षू इन the हाऊस ना.
डेंगू काय बोलशील?
आणि आमचे डायरेक्टर आहे, डायरेक्टर हा अक्षय पाटील, लक्षात ठेवा.
ओके, डायरेक्टर सेट पिसाले
आणि तुम्ही ही सीन घेतला भांडीचा, हा बघितलं ना कसं फोडं होते
घेतला ना, खर्च आहे, खर्च आहे.
हो ना, बेकार काम आहे.
आकाश, हावभाव दे. हे करतो आम्ही, हे करतो. रिॲक्शन, बॉडी लँग्वेज थोडीशी. हा, ऍक्शन. फोड, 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 फोड. आकाश आउट हो.
आकाश बाहेर जा.
फोड तू, फोड तू, फोडत राहा.
अरे अरे अरे, कोण आला? चलो फायनली भाई आ गया है. भावाच्या गाडीत जाम टाइम नंतर कधी बसलो होतो, पहिल्यांदा बसलोय.
गाईज आल्यापासून आम्ही नुसतं टेकवर टेक यांचं. ब्रो सुजित ब्रो कंटाळला नाही कंटाळला, तो बोलतो असं टेक होतच राहतात म्हणून तोच मागे येतो पुढे जातोय. आणि आता भरपूर टेक झाले आणि आता ड्रोन शॉट चालू आहे गाडीचा. ब्रो आला टाइम काढून, त्याला बाहेर जायचा होता पण तरी पण आपल्यासाठी आला तो. काय आम्ही लहानपणाचा मित्र होत, जाम मजा केली लहानपणी. <laughs> आता भरपूर टायमानंतर भेटलोय. तो पण बिझी असतो, मी पण वेगळ्या कामात बिझी असतो म्हणून भेट होत नाही. तर आता बघूया किती टेक होत आहेत, नुसते टेकवर टेक चालतंय. तर इकडं थोडा आर्ट डायरेक्शन चालू आहे आणि पुन्हा एकदा तीच दहशत तोच दरारा घेऊन डान्सर. साधा काम नाही आपला. तर परत परत एकदा तोच दहशत तीच दरारा घेऊन डान्सर आता.
तोच तो दरारा झाले, आम्ही लवकर आलोय, पण विषय कसा आहे, डान्स टीम आता लावते. इशारा केली जर चुकी बाजू ना निघ बाहेर, तेव्हा तुला उचलायचं. अक्षयने सांगितलं.
चल ब्रो, धन्यवाद आल्याबद्दल. तर गाईज याला व्हेज पण पाहिजे, नॉनव्हेज पण पाहिजे, मंचुरियन पण पाहिजे. अरे पोरीना सुकान खाऊ दे, पोट भरू दे त्यांचा. रावणा आहेत ना सगळी, श्रावणा आणि रावणा आहेत ही सोडून. याही तर दिवसभर जेवत घेतला, काय माहिती काय यांचं चाललंय.
अरे सुजित ते पायाला पाय कशी उडी मारतो.
ए, I, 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 I. झाला hang hang hang. Sahil hang hang hang. ए मच्छर मच्छर बघा. आणि इथं लय फुलपाखरू आलेत आणि इकडे काहीतरी स्टोरी चालू आहे. इकडे आपले दादा आहेत आणि इकडं सेलला कपडे लावलं, पाहिजे तर तुम्ही या SR रिसॉर्टला घ्यायला आणि विकायला.
150.
सब्जी कितने में? 150 में.
150.
अरे बहुत सस्ता है यार. तो
150.
आपला भाऊ पण ब्लॉगर आहे, तुम्ही याचे ब्लॉग बघू शकता जाऊन. एक नंबर कॉमेडी. लिंक बिंक देतो मी, पटकन जाऊन बघा,
करा मग जरा.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मजा करा.
होईल तेवढा.
आणि इकडं आमच्या मेकअप आर्टिस्ट, दोन दोन मेकअप आर्टिस्ट आहे.
ये ऐकताय फक्त.
पण मी या शूट साठी मेकअप आर्टिस्ट नाही आलेली.
हा, या शूटसाठी नाही, या शूटसाठी मेकअप आर्टिस्ट आहेत या मॅम. तर तुम्ही मॅमचा मी तुम्हाला ID वगैरे शेअर करू शकतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही जाऊन बघा. आणि मॅम थोड्या शाय आहेत, त्या ब्रश बिश <laughs> पळाल्या.
माझी नाही.
आणि इकडे आपलं डान्सर ग्रुप मस्ती चालू आहे थोडीशी. आणि इकडे मक्का शिजत लावलेत. मक्का आहेत का, शिजले का? अरे मग पोपटे आता कुठं पावसाळ्यात?
पोपटे पोपटे.
तर आता हे मक्का विक्का नाही काहीच. हे धुरीचा गेम प्ले आहे सगळा. यो बदाम तरी कुठचा आहे तुझा? सांडला तुझा बदाम.
आधा दिल हो गया. आधा दिल हो गया. नहीं नहीं है, पूरा दिल हो गया.
द्या, मी देतो कोणला तरी. अरे यो फोन पण फुकट आला. झाली का मक्का, झाली का?
अहो काय मग काय ग्लोबल वाले भाऊ मी ते नाही तर काय नाही, शूटला मजाच नाही भाऊ. तो दादूच बोलतोय ग्लोबल वाले की दादा काय 2 मिनिटं पण बसून सकाळपासून बाबा. तो भैया बोलतोय, ए मुन्ना अरे कसला भैया
भैया कितने में देगा?
सकाळपासून असं मक्का इकलं असतं तर पैसे कमवलं असतं.
खरं कर रे बाबा, जाम कमवलं असतं. ही बोलतोय भैया, आपण मराठी माणूस नाही, भैया बोलणार काय
कधीला आहे मग?
भैया नाही, भाई भाई.
दादा, एक मका कितीला देणार?
देणारच ना अजिबात. मक्यांचा.
शूट परत एकदा झालेले आहे कॅन्सल. आणि सगळ्यांची तोंड बघा कशी पडले. आणि आता उद्या परत भेटायचं आहे, तीच दहशत तोच दरारा घेऊन परत ते भेटू. नुसता रिशूट रिशूट रिशूट. तर गाईज आपला जो ब्लॉग होता तो मी आता जॉईन केलाय. आणि हे बघा इकडं पोचलोय परत एकदा. यांचा काय चाललाय काय माहिती. आणि इकडं टेक होता, तो गेला फुकाट. हे काय ए सूर्या, काय शैलेश,
हा, हे ओपन करून ठेव अजून तू.
यांना पैसे कमी द्या.
लाजमी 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 तिथेच उभा राहा. पैसे कमी ना, कौशी मेहनत करतो माहिती, कौशी पसारा बघ पसारा.
आता या झाडू कोण मारील?
घेणं नाही.
हा सांग यांना.
समजलं नाही, तू एक साईड तो ना आधी उडवू दे, गाणं स्टार्ट होईल ना तुझं, तेव्हा ते पडताना तर दिसते नीट प्रमाणे, कळलं?
लुबान स्पेशालिस्ट.
आता काय करू नाही.
शोभतं काय तुम्हाला घाण करायला रे?
काय यार, आज पण टायमिंग चालला ना संकू यार. काल तू एवढी मेहनत घेतली, आता दिसलाच नव्हता, आता कुठं आला पटकन?
अरे यार मी शूट करतो ना, दुसरे शूट करके आहे. आम्ही तिकडं दुसरे शूट करून आलो. आज ब्रो आहे माझ्यासोबत आणि संकेत ब्रो.
तुम्ही एवढा भावा इथं ब्लॉग बघायला आले, आम्हाला लय बरा वाटला. तुम्ही असं आमच्या भावाचे ब्लॉग बघा आणि तुम्हाला समजत म्हणजे ते नसेल की तुम्ही हे काय बघताय ना कसा काय, बघत राहा, तुम्हाला समजेल. आपला भाऊ खूप मेहनत करतोय. दिल का बहुत प्यारा है, दिल पे नाम किसका है?
नहीं है नाम,
ओ हा मी बोललो ना
वो बंदी है ही नहीं अभी तक.
है ही नहीं उसके लाइफ में, अभी निकल चुकी है बहुत दूर,
<laughs> अभी आएगी तब जाके. ये देख मेरा गाव
दापोली.
<laughs> रत्नागिरी दापोली नाही है, अपनी वाली दापोली बरं. श्रेयस दादा काय बोलतो?
वेळेवर काय करत नाहीत जरा थोडं करा.
हा वेडे आहेत का? वेडे आहेत नालायक कुठले नीट करत नाही दादा.
मी नव्हता करून. तू एक काम कर, जिथे पुढे जायचं असेल ना असं कर, मी तेव्हा पुढे नेतो.
हिरो पिसाळला वाटतं.
ओके, मला क्लिक होईल.
हिरोईन एकटीच बसले थम्सअप पीत, पॅक मारते काय थम्सअपचा?
अरे मग मी, अरे माझे पाय दुखतात खूप जाम. हे बघ पाय, पाय माझे लाल झाले पूर्ण.
लय मेहनत केली बिचारीने. काय बोलते मग?
चांगला आले का माझा?
मी आलोच नाही, मी let आलो ना.
तू कुठे होता?
मी दुसऱ्या शूटला होतो पनवेलला.
कुठे? भाई हमको छोड़ के तुम दुसरे शूट पे जाते हो.
अरे यार क्या करने का. तुझा डान्स झाला तो पंजाबीवाला?
हे झाला पण आता बघ ना जरा चांगलं झालंय काय.
शिट, मग तो आता मला घ्यायला लागेल मॅक दादाकडून.
पण तरी हा घे घे. माझ्याकडे पण आहे, मी पण देतो तुला.
चालेल. मस्तपैकी जेवण बिवण बनवलं एकत्र, खाल्ला पिल्ला.
हे जेवण खरंच चांगलं झालं, तू झोपलाच नाही यायच्या आधी.
नाही मी जेवून झोपलो.
डाळ चांगली झालेली का पण?
दोनदा दोनदा भात घेतला मी एवढा.
तरी तुम्हाला खायलाच लागणार होता, मी काय करू शकत नव्हते त्याच्या.
तू आमच्यावर एक्सपेरिमेंट करत होती ना? हां, पहिले आम्हाला खायला दिला, नंतर तू खाल्लास.
काय रे, तुम्ही जेवण बनवते घरी तुमच्या, म्हणजे यांना वाटलेलं मला काहीच येत नाही, पण मी बघून मला असं काय वाटतं, असं लोक सगळे मला साहिल सारखं अक्षू बनवशील ना, अक्षू तुला येईल ना, अरे बरं मला जमतं, म्हणून मी मुद्दाम करून दाखवलं तुम्हाला.
नाही मी नाही बोललो असं, मी एकटाच होतो. काही नाही, असं काय नाही, माझा काय नव्हता, यांचा होता. हा ना, मेहनत बघा. श्रेयस दादा भाई तू डेंजर आहे, तू काय पण करतो ना. DOP गेलाय पाण्यात पवाला, चोच उडी मारणार वाटतं कॅमेरामॅन आपला कॅमेरा सोबत. डायरेक्टर सर आज पिसाळलेत जाम. आता मला वाटतं एक केक बिक फेकून देते त्यांच्या अंगावर. Happy birthday.
असं कसं डायरेक्ट
आता बर्थडेचा सीन होणार आहे.
हे माझी व्हिडिओ काढा.
हा
इथे काय करायचं ना, एकदा
हो.
केक कट करता सेलिब्रेशन.
आणि ब्रो काय बोलणार, कसं वाटतं तुला येऊन?
बाई, बघा बघा बाईचं मला जास्त भारी वाटेल, लय दिवसांनी आलो मित्रासोबत आपल्या.
फुल कूल काय मारची उडी?
एकदम कूल. नाही नाही, आता नाही, नंतर नंतर पहिले शूट बघू आपण. तुझं ब्लॉग चालू ठेव आणि असं
BTS दादा तनानन तनानन तनानन.
ए
इथे आर्ट डायरेक्टर सोबत सस्ता आर्ट डायरेक्टर साहिल. काय डिस्कशन झालं तुमचा?
बजेट नसेल तर काम कसं करायचं?
फुलपाखरा लावली नाही का आज?
फुलपाखरा झाली, तुम्ही लेट आलो तर काय करणार?
नवीन नवीन प्रोजेक्ट वर डिस्कशन चालू आहे.
इकडे मेकअप आर्टिस्ट टेन्शन मध्ये आहे, 3 दिवस शूट लावताना बरकी कधी तापाचा.
3 दिवस मेकअप आर्टिस्ट जेवली नाही कालपासून.
जेवली नाही रागाशी का ग?
नाही, तिने प्रसाद आणलाय.
आता लगेच अभि ठीक करके देतो.
याच्यावर काय करायचं?
यो लय आवरा आहे, यो अख्खा केक खाऊ शकतो, एवढा दम आहे याच्यात. याला कधी पण खायला ना बे काय तो कुठला असतो तो ते खायला जातो तो BBQ BBQ ला याला ना यो सगळा खाईल.
Bakasur. माझा फोन स्विच ऑफ होईल. माझा फोन कुठे?
अक्षय दादा
चार्जर बघ, चार्जर बघ फोनला.
काय बोलणार दोन शब्द? कसा या या शावा शावा.
गाईस संको ए या काय आणला? मेलेला माणूस झोलाला काय?
आयला तर काय काय करायला लागतंय, मेलेला माणूस आणलाय बघा.
हा या मेलेला माणूस आहे काय? तोबार दाखव, तोबार दाखव. काय रे काय
फसवला गाईस. यो ड्रेस आहे हिरोईनचा ड्रेस. काय बहिणा ड्रेस बघा, अख्खा माणूस आणायला लागतंय या ड्रेसला.
ड्रेस बघ जशी काय वालवंडन शाली. काय
याचा बघा काय.
इकडे मेन, इकडे मेन, इकडे इकडे फोकस कर इकडे.
सो गाईस तुम्ही आतापर्यंत जेवढा डान्स बघितला तो कोरिओग्राफी केलेला प्रतीकदानी, आणि आता या दोघाही केलाय कपलसाठी. बघूया कसा करतात दोघं पण.
चांगले करत आहे.
थोडासाच पॅच आहे पण तरी पण दाखवतात ते. बघूया, आपलेच डान्सर आहेत मस्तपैकी. बघा कसे वाटते तुम्हाला, कसा वाटला यांचा कोरिओग्राफी नक्की सांगा कमेंटमध्ये. दोघं पण लय मेहनत घेतो आणि ह्यो पण मेहनत घेतो.
सर्वात सर्वात मोठा thank you संकूला, खूप खूप धन्यवाद.
आमचे कशाला
कारण संकू नसला असतं तर आम्ही एवढा कधी काय केला नसतं.
काय नसतं असं.
काय नाही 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 आहे असंच आहे. आम्हाला नेहमी कुठल्या पण गोष्टीचा प्रॉब्लेम असो, संकूने नेहमी आम्हाला मदत केला आणि त्याबद्दल मी संकूला खूप खूप धन्यवाद करतो. संकू असं
आता आपण अर्धे आलोत का बघायला लागतील पण.
पर्सनल यो काय ते कपडे घालणारा मी आहे आज. हे बो बी मी आयुष्यान कवर नव्हतं घातलं ते आज मी एकदासाठी त्याला घालून दिलं, पण तो लुजबीज झालाय, समजून घ्या.
पाहिजे नाही.
नाही यो बघा कोट कसा चिकना आणलाय.
हा, ठीक आहे, जरा घाल घाल पकड. हे बघ असं असं पकड.
हा मी अरे यार मी ब्लॉग काढीन तर काय.
इथं आता रिसेप्शनची तयारी चालू आहे. हे बघा,
आता लगीन आहे थोड्याच वेळात, तर तुम्ही लवकरात लवकर या लग्नाला, नाही तर मिस होईल.
हे पाहिजेत ना. इथं हात टाकायचं असतं आणि असं काढायचं असतं.
झाला पाहिजे.
हे बघ असं इथं हात टाकून असं काढ, ब्लॅकवाला आतमध्ये टाकायचा आहे.
हा
तुम्हाला सांगतो, तुमचे फ्रेंड्स वगैरे जेव्हा लग्नाला जाणार रिसेप्शनला तुम्ही मित्रांचे, हा.
तर आम्हाला बोलवा पर्सनल याच्यासाठी, कपडे वपडे नीट करू आम्ही.
आणि हे बघ इथून, हे इथून असं असं हे कर.
फॅशन डिझायनर बोल ना.
सर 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 थोडं बो सर
हे बघा काही तुम्हाला असं सांगायचं आहे, लगीन झालेलं आहे.
बो बो
या संकूने काही तुम्हाला नीट सांगला नाही, फक्त एकच सांगायचं आहे का आता रिसेप्शनचा टाइम आहे त्यासाठी करतोय असं.
तुझ्या आवाजामध्ये बोल ना.
तिकडे आवाज बघा ना कसा आहे.
आता मॅक बोलला माझ्या आवाजात बोल, आता हा माझा रिअल व्हॉइस आहे, पण तो बोलतो दुसऱ्या आवाजात बोल, पण त्या आवाजात मी कसं बोलणार मला सांगा ना.
तर या व्हॉइस साठी तुम्ही कमेंट करा कसा होता.
अरे मी ड्रीम गर्ल, ड्रीम गर्ल.
सहिता सहिता. आणि गाणी अजून पण बघितलेला नसेल तर जाऊन बघा. Thaska marathi या युट्यूब चॅनलवरती आले आणि खूप सारे रील्स बनवा. सृष्टीला, मेघाला, अक्षूला, मला, संकूला, केडीला, आमच्या ठसका प्रोडक्शनला, आजूला, आपले सुशीला ज्यांनी हे वाला बनवलाय. हा स्टेप जो आता होणार आहे तुम्हाला गाण्यात दिसलेला असेल किंवा जो बघणार असाल तुम्ही, तो सुशीनी बनवला, सुशीनी, मेघानी आणि अजून पण कोण असतील, आदित्य वगैरे. आणि माझी पूर्ण टीम, ही डान्स टीम, संकू, साहिल वगैरे सर्व बेस्ट आहेत.
ओंकार
आणि लॉन्चिंगच्या दिवशी ते तुम्हाला बघितलेलं असेल. आता लॉन्चिंगचा ब्लॉग याच्यानंतरच येईल किंवा याच्या पहिला हे टाकला, आता ह्याच्यावर येतो कधी टाकेल, लॉन्चिंगच्या नंतर टाकेल किंवा लॉन्चिंगच्या पहिला, पण हा लॉन्चिंगच्या नंतर लॉन्चिंगचा ब्लॉग आलेला असेल याच्या चॅनलवरती.
नंतर नंतर नाही, लॉन्चिंगच्या आधी.
लॉन्चिंगच्या नंतर 2-3 दिवसानंतर BTS चालू करणार आहे टाकायला ना, बरोबर ना? चलो आपण जाऊया आता बाहेर, थोडासा रिलॅक्स पण होऊया आणि चलो.
अरे चल नवरी पिसलल तिकडं आम्हाला शिवाय सगळ्यात जास्त मेहनत इथं केली ती प्रेम भाऊनी.
हे देऊ का तुला?
बिचाऱ्यांनी प्रत्येक माणसाला जे पाहिजे ते दिलं हातात.
हे नाव चुकीचा घेतला तू, आमोशाचा चंद्रकोट.
जेवत नाहीये.
या चुकीचं आहे कट कट तर काय होणार नाही गाईस.
कॉलेजचं नाव काढला बाहेर.
अजिबात नाही.
अरे टाका बिंदास
तुझं ब्लॉग आम्हाला माहिती
प्रेम बोला सर.
नाव आहे तर आहे, बोल ना तू पण.
आहे, तू काय कट करायला सांगणार पण नाही, मला माहिती आहे.
प्रेम बोला सर, फुकट मी चमचा हातात धरला.
बिंदास, माझे बी तोंडाने मी डायरेक्ट बोलतोय, कट कट नाही करत.
तर भाईचा ब्लॉग तुम्ही नसाल बघितला तर डबल जाऊन बघा. भाई खतरनाक आहे, आवाजा बिवाजा बेकार काढतो पण.
तर भाषा आहे, बोल ना प्रेम.
काढ एकदा.
काही हा.
रील पण घ्या ना कोणतं, रीलला घ्या, रीलला. गाणी बंद कर जरा.
ए थम्सअप घे ना, यो थंडा घे. थम्सअप पिते लोक.
अरे यार बघ मोबाईल बघ यार तू.
हा यो कोक घे तुला.
हे कोक घे तुला. आणि तुला काय पाहिजे?
हे फोटो घे, हे फोटो घे, डबल फोटो घे.
झाला का? तिला वाटलं मारायला आलोय काय?
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.